किती कचरा करतात. कोण सांगणार यांना, कोण समजवणार यांना?
अरे, तुम्ही इथे आहात तर सगळे. शाळेमध्ये प्लास्टिक वापरावर आपले मत मांडायला सांगितले आहे. तुम्ही प्लास्टिक वापरावर काही विचार केला आहे का?
अगं, प्लास्टिक म्हणजे आपली सोय आहे. मी तर दररोज प्लास्टिक वापरतो. हे बघ, आता पण वापरतो.
पण नीलराज, प्लास्टिक नष्ट होण्यासाठी अनेक वर्षे लागतात. ते पर्यावरणासाठी धोकादायक आहे.
अगदी बरोबर बोललीस तू खुशी. प्लास्टिक आपल्या समुद्राला देखील दूषित करतो. जर आपण सर्व एकत्र आलो तर देशाला प्लास्टिक पासून मुक्त करू शकतो.
पण याबद्दल काय करायचं ते मला माहीत नाही.
अरे नीरज, आम्ही स्टीलची, मातीची किंवा तांब्याची पण पाण्याची बाटली वापरू शकतो.
ऐका हो ऐका.
बॉटल.
प्लास्टिक बॉटल टाळा.
आणि आणि थोडा विचार केला तर आम्ही ह्या देशाला प्लास्टिक मुक्त पण करू शकतो.
आपण इतर पर्यायही वापरू शकतो, जसे की कापडी पिशवी व कागदी पिशव्या.
ऐका हो ऐका.
कापडी
कागदी पिशव्या वापरा, कागदी पिशव्या वापरा,
कापडी पिशव्या वापरा, कागदी पिशव्या वापरा, प्लास्टिक टाळा.
ठीक आहे, मी प्रयत्न करेन. तुम्ही मला याबद्दल आणि काही सांगू शकाल का?
आपण सगळ्यांना सांगूया की प्लास्टिक जाळू नका, त्याच्याने खूप प्रदूषण होतं.
हो, आपण सगळ्यांना जागृत देखील करू शकतो.
चला तर मग आपण एकत्र येऊन प्लास्टिकला नाही म्हणून एक नवीन सुरुवात करूया.
हो, प्लास्टिकला नाही.
प्लास्टिक टाळा, पर्यावरण वाचवा.
प्लास्टिक टाळा, पर्यावरण वाचवा.
धन्यवाद.